नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांतीचा सण हा खूप थाटामाटात साजरा केला जातो. आपण आवडीने हा सणाला महिला खूप छान तयार होतात. खूप स्त्रिया मकर संक्रांतीच्या दिवशी अनेक सौभाग्य स्त्रिया छान छान अशा काठपदराच्या साड्या घालत असतात, छान छान दागिने घालत असतात, बांगड्या घालत असतात. अनेक स्त्रिया काठपदर साड्या घालत असतात. नेमकी मकर संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील महिला खूप आवडीने संक्रांत जवळ आली की सर्व महिला चर्चा करत असतात. यंदा संक्रांतीला कोणत्या साड्या आपण घालाव्यात, कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाची साडी बांगड्या घालाव्यात असे अनेक स्त्रियांना प्रश्न पडलेला आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, या वर्षी संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत, या दिवशी अनेक स्त्रिया बांगड्या देखील घालत असतात. भारतामध्ये बांगड्यांना अनेक साधारण महत्त्व आहे. अजिबात आपल्याला कोणत्या रंगाच्या बांगड्या ह्या घालायच्या नाही, बांगड्या घालताना आपण कोणती माहिती घ्यावी, कोणत्या बांगड्या घालाव्यात याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत मंगळवार दिनांक चौदा जानेवारीला साजरी केली जाणार आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो आणि तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो आणि या संक्रांतीपासून वातावरणही थंडीसुद्धा हळूहळू कमी होत जाते. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या आधी काही दिवस लहान होत जातात आणि रात्र मोठी होत जाते. मकर संक्रांतीपासून दिवस हा तीळतिळाने छोटा होतो आणि रात्र ही लहान होत मोठा होतो आणि रात्र ही लहान होत जाते. तसेच मकर संक्रांतीचा स्नान, दान आणि धर्म, दर्शन, तप या विशेष महत्त्व देण्यात आलेले आहे. म्हटलं जाते की या दिवशी जर नद्यांमध्ये स्नान केलं तर आपल्याला विशेष पुण्य मिळते आणि दान धर्म केल्याने सुद्धा सर्व प्रकारच्या मनोकामनाही पूर्ण होतात, आपल्याला खूप पुण्य मिळते आणि सूर्यदेवाचा आशीर्वादही प्राप्त होतो. म्हणजेच मकर संक्रांतीचा सण नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सूर्य सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. तर अशा प्रकारे या संक्रांतीच्या सणाचं खूप असं महत्त्व देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर स्त्रिया तर हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी हळदी कुंकवाला विशेष महत्त्व असते. त्यामुळे हा एक सौभाग्याचा सण म्हटला जातो. तरीही आपण या दिवशी अनेकांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी आपण कोणत्या साड्या नेसाव्यात आणि कोणत्या रंगाची साडी नेसू नये, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये रंगालाही अतिशय महत्त्व देण्यात आलेलं आहे. प्रत्येक रंग प्रत्येक रंगाचं हे विशेष महत्त्व देण्यात आलेलं आहे. रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शु शुद्धदायी लहरी प्रदान करतात, तर अशुभ लहरी देखील काही रंग प्रदान करतात. नकारात्मक प्रतीक मानलं जातं. आपल्या हिंदू धर्मात असेही काही चार पाच रंग आहेत की ते खूप शुभ मानले गेले आहे. तर प्रत्येक शुभ कार्यासाठी किंवा देव कार्यासाठी हे रंग वापरले जातात आणि त्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा. ग्रीन कलर, हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. आणि या नवरी ही लग्नामध्ये बघा हिरव्या रंगाच्या बांगड्या भरल्या किंवा चुडा भरला जातो. लग्न झाल्यानंतर सुद्धा हिरव्या रंगाला बांगड्याला आपल्याला अतिशय महत्त्व देण्यात आलेलं आहे. दररोज काचेच्या बा हिरव्या बांगड्या जर आपल्या परिधान केल्या तर पतीचं आयुष्य वाढतं असे सुद्धा म्हटले आहे. हिंदू धर्मात देखील सांगितलं गेलं आहे. हिरव्या रंगाचं वेगळं असं महत्त्व आहे. त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित देखील आहे. एक वेगळी ऊर्जा तुम्हाला मिळते. शास्त्रामध्ये सुद्धा हिरव्या रंगाला खूप महत्त्व देण्यात आलेलं आहे, कारण तणावाच्या प्रसंगी हिरव्या रंगावर, झाडावर किंवा हिरव्यागार गवतामध्ये आपण जर पाहिले मनोमुक्त पाहण्याची मन शांत होते. हिरवा रंग हा एकांताचा निदर्शन आहे. सर्वसाधारणपणे हिरवा रंग आवडणारी माणसं निसर्गप्रेमी, स्वप्नमूळ असतात. त्याचबरोबर बघा देवीची ओटी भरताना सुद्धा आपण हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा साडी आहे तर त्याने आपण देवीची ओटी आहे तर ती भरत असतो. देवीला देखील हा रंग प्रिय आहे. आपल्या समाजामध्ये शुद्ध सांगण्यात आलेलं आहे की संक्रांतीला हिरव्या रंगाची साडी नक्कीच नेसू शकतात आणि नसेल तर आपण हिंदू धर्मशास्त्रात लाल रंग हा सुद्धा खूप शुभ मानला जातो. आपण रोजच्या रोज बघा देवपूजा करतो किंवा कोणतीही पूजा मांडत असतो, पाटावरती लाल रंगाचे वस्त्र हे आपण टाकत असतो. हा सर्व देवांचा, त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा खूप प्रिय आहे, अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यामधील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट ही मानली जाते. कुंकू हे सुद्धा लाल रंगाचं असतं, कारण सौभाग्यवती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू हळद, त्यामधील कुंकवाचा हा रंग लाल असतो. लाल रंग हा उत्साह प्रदान करत असतो. सौभाग्य, उमंग, ध्येय आणि मनातील जीवनाचे प्रतीक मानला जातो. लाल रंग हा सर्वात महत्त्वाचा आणि आकर्षित मानला जातो. लाल रंग हा तेजाचे प्रतीक आहे. त्याचबरोबर तो शरीरात ऊर्जेशी जोडलेला गेलेला आहे. असा हा सर्वात आकर्षित करणारा रंग अनेकांना प्रिय आहे. तर अशा प्रकारे या लाल रंगाचे महत्त्व आपण पाहिले आहे. संक्रांतीला सुद्धा तुम्ही लाल रंगाची साडी नेसू शकता. त्याचबरोबर तुम्ही केशरी रंगाची साडी सुद्धा नेसू शकता. केसरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. रामभक्त हनुमानाला देखील लाल शेंदूर रंग हे प्रिय आहे. त्याचबरोबर केशरी रंग त्याग, ज्ञान आणि शुद्धता प्रदान करणारा रंग आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेवेचा ध्वज राजकृष्ण आणि अर्जुन यांचा रथाचे ध्वज केसरी रंगाचे होते, कारण केसरी रंग शौर्य, बलिदान आणि वीरता याचे प्रतीक आहे. तसेच के केशरी रंग हा देवी शक्ती प्रतिनिधित्व करणारा रंग आहे. सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होतो असेही म्हटले जाते. केशरी रंगाची साडी घातली तर तुम्हाला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळते. त्याचबरोबर तुम्ही या र संक्रांतीला सणाला केशरी रंगाची साडी पण नेसू शकता. त्यानंतर सर्व स्त्रिया वर्गांना आवडीचा रंग म्हणजे गुलाबी रंग. शक्यतो प्रत्येकीला गुलाबी रंग हा आवडतो. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग आहे. तसेच हा रंग आनंदाचे प्रतीकसुद्धा मानले जाते. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना खूप आकर्षित करतो. स्त्री वय किती आणि कितीही असो तरी त्यांना गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंग कपडे परिधान केल्यामुळे आपण मन देखील प्रसन्न होते आणि आपले एका वेगवेगळी एनर्जी मिळते असे मानले जाते. गुलाबी रंगामुळे सुख समाधान येते आणि आपलं मन शुद्ध शांत राहतं. असा हा सर्वांना आवडता गुलाबी रंगाचे महत्त्व देखील अनन्यसाधारण वेगळे आहे. त्यामुळे संक्रांतीला तुम्ही गुलाबी रंगाची साडीसुद्धा नक्कीच नेसू शकता. त्यानंतर मकर संक्रांत हा असा एक एकमेव सण आहे की या दिवशी रंगाची काळ्या रंगाची साडी आवर्जून घातली जाते. कारण जेव्हा संक्रांत असते त्या दिवशी वातावरणामध्ये थंडीचे प्रमाण खूप जास्त असते आणि काळा रंग हा बाहेरील ऊर्जा शोषून घेतो आणि आपले शरीर उबदार ठेवतो. त्यामुळे आपण थंडीपासून रक्षण होते. त्यामुळे विशेष करून थंडीच्या दिवसामध्ये संक्रांतीच्या सणाला काळ्या रंगाला अतिशय महत्त्व आवर्जून दिलेले आहे. त्यामुळे जरी तुम्ही र काळ्या रंगाची साडी या संक्रांतीला नेसली तरीही चालेल. या संक्रांतीच्या रंगाची आपण काळी रंगाची साडी नेसू शकतो. आपण संक्रांतीला काळ्या रंगाच्या साड्या नेसू शकतो. सर्व रंग हे शुभ आहे. संक्रांतीच्या दिवशीसुद्धा आपण अशा प्रकारचे रंग रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे हे सुद्धा आपल्याला बाहेरील ऊर्जा शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही अशा डार्क रंगाचे कपडे परिधान करा, थंडीपासून आपलं रक्षण होतं. म्हणून गडद रंगाचे कपडे आपण या दिवशी घातल्याने आपल्याबरोबर जी काही ऊर्जा आहे ती वाढत जाते. चिंतामण कलर, मोरपंखी कलर, पोपटी कलर या रंगाचे तुम्ही साड्या देखील आवर्जून घालू शकतात. या रंगाच्या साड्या घातल्याने तुमच्या शरीराची उब हे वाढत असते. तर अनेक जणांना प्रश्न पडलेला असतो या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, यंदा संक्रांत कशावर आहे, कोणत्या रंगावर आहे. कारण आपल्या हिंदू धर्मात परंपरेत संक्रांतीचे देवीने वस्त्र परिधान केलेले असतात, तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. दरवर्षी संक्रांतीची देवी ही वेगवेगळ्या रंगाने वस्त्र परिधान करत असते आणि त्या रंगांचे कपडे आपण घालायचे नसतात आणि हे पद्धत ना अगदी पूर्वीपासून चालत आलेली आहे. म्हणून संक्रांत जवळ आली की महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावर आहे आणि आपण कोणत्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीत. तर दोन हजार पंचवीसमध्ये संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. यावर्षी संक्रांतीला आपल्याला पिवळ्या रंगाची साडी नेसणे टाळायचे आहे. सर्वांना माहीत आहे की पिवळा रंग पितांबर म्हटलं जातं किंवा देवकार्यात सुद्धा पिवळा रंग बऱ्याच प्रमाणात दिसून येतो. साक्षात विष्णूला सुद्धा पिवळा रंग हा अतिशय प्रिय आहे. पण यावर्षी संक्रांत देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहेत, त्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाची साडी किंवा पिवळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे नाहीत. मुली, कुमारिका, सुवासिनी जरी पहिली संक्रांत असेल तर तुम्ही साडी घालायची असेल तर शक्यतो पिवळ्या रंगाची साडी नेसू नका, कारण यावर्षी संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. म्हणून त्यामुळे तुम्ही पिवळा रंग हा किंवा पिवळ्या रंगाचं शेडमध्ये असलेल्या साड्या या संक्रांतीच्या दिवशी वापरू नका, घालू नका. संक्रांतीला बांगड्या भरण्याची सुद्धा पद्धत आहे. बघा, पूर्वीपासून आपण आजीबाई, आई असे म्हणतात की संक्रांत म्हटलं, नागपंचमी म्हटलं, असे सण आले की बांगड्या हा घालत जातात. आपण मुली काय कर कासाराकडे बांगड्या भरण्यासाठी जात नाही, आपण रेडीमेड बांगड्या दुकानातून आणत असतो. तर सोळा शृंगारमध्ये बांगड्यांना देखील अतिशय महत्त्व देण्यात आलेले आहे. हिंदू धर्मशास्त्रात बांगड्यांना सुद्धा खूप महत्त्व आहे आणि संक्रांतीसारख्या सण म्हटलं की स्त्रिया छान छान काठपदर साड्यांवर छान छान बांगड्या देखील घालत असतात, हळदी कुंकू करत असतात, तिळगुळ वाटत असतात. त्यामुळे आपल्या हातात दोन का होईना काचेच्या बांगड्या असायलाच हव्यात. त्यातले त्यात तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्य प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे आपल्या पतीचे आयुष्य वाढतं असं म्हणतात, म्हणजेच काय याच्या सौभाग्यामध्ये वाढ होते असे हिंदू धर्मामध्ये सांगण्यात आलेले आहे. तुम्ही शक्यतो काचेच्या पण हिरव्या रंगाच्या बांगड्या घालू शकतात. बांगड्या घालताना तुम्ही एका हातामध्ये तीन, एका हातामध्ये सहा किंवा चार बांगड्या घालायच्या आहे. एका हातामध्ये आपल्याला एक बांगडी जास्त घालायची आहे. अशा बांगड्या घातल्याने बांगड्या घातल्याने नियम हे आहे. त्यामुळे तुम्ही एका हातामध्ये तीन, एका हातामध्ये तुम्ही चार बांगड्या ह्या कासाराकडून घालून घ्यायच्या आहे. दोन्ही हातामध्ये सेम बांगड्या आपल्याला चुकूनही घालायच्या नाही, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. बांगडी जास्त घातली पाहिजे, कारण की घरच्या घरी जर घालणार असाल तर एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची आहे. यावर्षी फक्त तुम्ही शक्यतो पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालू नका, कारण यावर्षी संक्रांत पिवळ्या रंगावर आहे. बाकी तुम्ही कोणत्याही रंगाचे शुभ रंगाच्या बांगड्या तुम्ही हातामध्ये घालू शकतात. तर अशा प्रकारे आपण प्लास्टिकच्या बांगड्या ज्या आहेत, मेटलच्या बांगड्या ज्या आहेत, तर त्या अजिबात चुकूनही संक्रांतीला घालायच्या नाही. आपल्याला काचेच्याच बांगड्या संक्रांतीच्या दिवशी आपल्याला घालायच्या आहे. काचेच्या बांगड्या घातल्यामुळे जो को जो आपला आवाज आहे तर तो लक्ष्मी प्रसन्न प्राप्तीसाठी खूप आहे. तर काचेच्या बांगड्यांचा आवाजाने लक्ष्मी प्रसन्न होते, त्यामुळे तुम्ही काचेच्या बांगड्या ह्या घालायच्या आहे. त्यामुळे आपण आवर्जून काचेच्या बांगड्या ह्या संक्रांतीला घालायच्या आहे. फक्त पिवळ्या रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाही आणि मेटल प्लास्टिकच्या बांगड्या ज्या आहे त्या देखील आपल्याला संक्रांतीला वर्ज्य करायच्या आहे.